OS news, प्रवास सत्याचा.
एकच ध्यास, शिर्डीपर्यंत धावत प्रवास असा संकल्प करत फक्त 29 तासात मुंबई वाडा ते शिर्डी असा 220 किलोमीटरचा धावत प्रवास धावपटू विश्वास परशुराम कांबेरे यांनी केलाय. शिर्डी नगरीत त्यांचं आगमन होता शिर्डी येथील खंडोबा मंदिरात या साईभक्त धावपटूचं युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील, साई निर्माण उद्योग समूहाचे ताराचंद कोते, नितीन कोते, जगन्नाथ गोंदकर, विकास गोंदकर, अभिजित कोते, विशाल दहिवाळ, खंडोबा देवस्थानचे अध्यक्ष संदीप नागरे, उपाध्यक्ष अजय नागरे आदींसह ग्रामस्थांनी सत्कार केला. यावेळी धावपटू यांनी आपली साईबाबांवर निस्सीम भक्ती व्यक्त करत सांगितले की,
नमस्कार, मी विश्वास परशुराम कांबेरे, गाव सासणे, तालुका वाडा, जिल्हा पालघर. मी पेशाने शिक्षक असून सध्या मी स्वामी विवेकानंद वाडा या कॉलेजमध्ये शिक्षक म्हणून कार्यरत आहे. बघा, ज्यावेळेस कोरोनाचा काल होता, म्हणजे 2019 ते 2021 या कालामध्ये आपण सर्व लोक जे आहेत ते आपण घरामध्ये होतो आणि आपला जीव वाचला पाहिजे यासाठी मैदानावर पोलीस असतील, सैनिक असतील, डॉक्टर्स असतील, अशी बरीचशी मंडळी स्वतःचा जीव धोक्यात घालून आपल्या गोरगरीब जनतेचा जीव वाचला पाहिजे म्हणून ते कार्यरत काम करत होते. मग माझ्या मनामध्ये असा विचार आला की जर ती लोक स्वतःचा जीव जर धोक्यात घालून जर एवढी जर मेहनत घेतात, देश सेवा करतात, तर मग त्यांच्या योगदानाबद्दल, त्यांचा योगदान म्हणून मी आज हे वाड्यापासून ते शिर्डीपर्यंत बाबांच्या चरणी दर्शन घेणार आहे आणि याचा सर्वस्व फल या सर्व सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांना असेल. सांगायला अत्यंत आनंद होतो की एवढ्या मोठ्या माणसाकडून सत्कार मला झाला, हे माझं पुण्याचं काम आहे. वाड्यापासून ते शिर्डीपर्यंत तब्बल 220 किलोमीटरचा टप्पा पार करण्यासाठी मला तब्बल 29 तास नॉनस्टॉप रनिंग करावी लागली. त्यानंतर मी बरोबर इथे काल मी 11 वाजता रनिंग सुरुवात केली आणि बरोबर शिर्डीला मी 4 वाजून 20 मिनिटांनी इथे पोहोचलो आहे खंडोबा देवाच्या मंदिरामध्ये. आणि सर्व 5 मिनिटांमध्ये माझ्या सत्कारासाठी उपस्थित राहिले. या संस्थानाचे असतील किंवा संस्थानाचे जे काय पदाधिकारी, काही ग्रामस्थ आहेत, सर्वांचे मनापासून आभार मानतो.
सांगण्यास खूप आनंद होत आहे की साईबाबांची महती, साईबाबांवर असलेला प्रति अतिशय दृढ असा विश्वास या माणसाच्या नावातच आहे. हे आमचे मित्र विश्वास भाऊ हे वाडा मुंबईच्या ठिकाणी असलेला जे वाडा तालुका आहे, या तालुक्यातून ते साधारण 220 किलोमीटर पळत येऊन, म्हणजे नॉनस्टॉप ते या ठिकाणी 29 तासाचा प्रवास करून ते या शिर्डीमध्ये दाखल झालेले आहे. अतिशय खडतर असा प्रवास, म्हणजे आपण जर एखाद्या वारीला गेलो तर आपल्याला त्या ठिकाणापर्यंत पोहोचायला 220 किलोमीटर पोहोचायला कमीत कमी 4 ते 5 दिवस लागतात. तर यांनी ते एक 29 तासात पूर्ण केलं आहे. तर त्यांची साईबाबांबद्दल असलेला विश्वास आणि त्यांची भक्ती पाहून मला अतिशय आनंद झाला आणि मी साईबाबांचरणी प्रार्थना करेल की यांनी असंच मोठ्या मोठ्या ठिकाणी जाऊन मोठ्या मोठ्या मॅरेथॉनमध्ये सहभाग घेऊन आपलं नाव रोशन करावं. तसेच साईबाबाचरणी प्रार्थना करेल की त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला आणि त्यांना खूप असे आशीर्वाद साईबाबांचे आहेत. मी साईबाबांचरणी प्रार्थना करेल की ते अतिशय मोठमोठ्या जबाबदारी घेऊन ते पुढे यशस्वी होतील अशी मला आशा आहे. योगायोग असा झाला की शिर्डीमध्ये साई चरित्र पारायण सुरू आहे. श्रावण महिना असल्याने आज साई चरित्र पारायणाचा 6वा दिवस आहे. योगायोगाने या आपल्या माजी खासदार, शिर्डीचे युवा नेतृत्व डॉक्टर सुजयदादा विखे पाटील हे या पारायणार्थींना शुभेच्छा देण्यासाठी आले होते आणि तेवढ्यातच हे या ठिकाणी मला माहिती मिळाली की हे आज या ठिकाणी पोहोचणार आहे. त्यामुळे मी दादांना एक विनंती केली की असे असे साई भक्त आहे आणि ते 220 किलोमीटरचा प्रवास करून साईबाबांच्या दर्शनाला येत आहे. तर त्यांनी लगेच मला सांगितलं की आपण त्यांचा सत्कार करण्यासाठी जाऊ आणि ते लगेचच या ठिकाणी सत्कार करण्यासाठी आले आणि दादांनी येथे येऊन त्यांना शुभेच्छाही दिल्या.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.